प्रसाद वाटतो म्हणून बरोबर किंवा आपल्या सिद्धेश्वर मंदिरात कसा म्हणून मला माहित नाही तुमच्याकडे मंदिर काय म्हणून आलो. वर्षाप्रमाणे आपलं श्रावणच्या म्हणजे लास्टच्या सोमवारी, गेल्या वर्षी 5 सोमवारी ते ह्या वर्षी 4 सोमवार आहेत. चौथ्या सोमवारी आपण शिवकीर्तन ठेवलेलं आहे, काल्याचं नियोजन आहे आणि वर्षाला नेहमी करतो आणि वर्षाला होईल तसा तिसरा वर्ष चालू आहे काल्याचा. वर्षाला जसं जसं इथं प्रगती होत चालली आहे, शिवभक्तांची प्रतिसाद भेटतो इथं. आणि गेल्या वर्षी बी आम्ही बोरवती मारलो, पुन्हा नंतर ह्या वर्षी पाईपलाईन आणली, पाटलांनी त्या विहिरीवरून आपल्याला पाणी से दिले, तिथून 2000 फुटावरून पाणी आणले. शिवभक्तांचे प्रत्येकांचे इच्छा आहे का इथं दुसरं शिंगणापूर झालं पाहिजे असं सगळ्यांचे प्रत्येकजण येतात, सगळेजण सहकार्य करतात. ही सगळ्या शिवभक्तांची म्हणजे मनापासून जी तळमळ आहे ती आम्ही स्वतःहून म्हणजे आपल्या म्हणजे महादेव शंभू महादेव जे आपल्याकडून काम करून घेते आपण ते काम सगळे व्यवस्थित आम्ही शिवभक्त करतात. इथले जे असतात इथं पडशा वगैरे काय आणायचं असेल, ही शिवभक्त जे डोंगरावर जे आहेत ते सगळेजण मनानं आपल्या पण न सांगताना आपले एक म्हणजे सगळ्याच एक म्हणणं की शिवभक्तांचं इथं मंदिर जी स्थळ आहे स्थळ म्हणजे आतिथ्य शिंगणापूरला गेल्याने असं आम्हाला वाटतं, असं शिवभक्त सर्व आम्हाला सांगतात.
नाही मंदिराचं.
ह्या मंदिराचं महत्त्व म्हणजे शिंगणापूर आहे खरं, पण तिकडं लांब आहे. या ठिकाणी छोटं शिंगणापूर होतं आहे हिमालय या ठिकाणी, आणि बरे लोक बाळगोपाळ या ठिकाणी येते. दर सोमवारी आधीमध्ये येऊन दर्शन घेते. या ठिकाणी थोडी थोडी 2-3 वर्ष थोडी थोडी सोय झालेली आहे. ह्याच्या आधी आपदा होती, आता बरे लोक यालती, आपदा व्हायला लागल्या म्हणून भक्त लोक पाठीमागे येते. तरीसुद्धा आपण लक्ष द्यावं, कोणी भाविकांनी अनेकांनी सहकार्य करत चालावं. आणि ह्या ठिकाणी शंभो महादेव देवाचा देव महादेव आहे, ह्याच्यापेक्षा देव कोणचा आहे? सर्व देव शिवाचे सेवक आहे, ते शिवा वाचून दैवत नाही.
आज तुम्ही या ठिकाणी दर्शन केलात, काय वाटते आपल्याला?
हर हर महादेव. मी retired police inspector Chavan, Musti या गावी माझी शेती आहे, पण महादेवाचा मी असीम भक्त आहे लहानपणापासून आणि बजरंगबलीचा. त्याकरिता महादेवाचं मंदिर मी हुडकत हुडकत पाठीमागच्या 3 वर्षापूर्वी या ठिकाणी आलो. आम्ही पाहिलं, हा परिसर इतका सुंदर आणि हे आहे. मागील हे पुरातन मंदिर आहे, कमीत कमी 400-500 वर्षाचा इतिहास आहे या मंदिराला. पण दुर्लक्षित होतं. काटगाव जवळजवळ इथून 2.5-3 किलोमीटर लांब पडतं आहे. टेलरनगर एक 2-2.5 किलोमीटर लांब पडतं आहे. इतक्या लांब येण्यासाठी आणि टेकडीवर येण्यासाठी काही सोय नव्हती. पण येथील काही उत्साही कार्यकर्ते शिवभक्त त्यांनी प्रथम रस्ता तयार केला. रस्ता तयार केल्यानंतर त्या ठिकाणी आज जवळजवळ 80-85 पायऱ्याचं त्यांनी फरशीकरण केलेलं आहे.
कुठून आली बाळा तू?
आरबळी.
काय नाव आहे आपलं?
नम्रता नाशिक भोसले.
किती वर्षापासून या ठिकाणी दर्शनासाठी येते?
मी 2 वर्ष झालं इथं दर्शनाला येते. तरी माझी पोलिसांना इतकं पोलिसांना विनंती आहे की इथं बऱ्याच आजूबाजूच्या गावातून लहान मुली किंवा आमच्या वयाच्या मुली, स्त्रिया दर्शनासाठी चालत गावातून येतात. तर त्यांना माझी विनंती आहे, जर सोमवारी चक्रा त्यांच्या 1-2 तरी कमीत कमी 1-2 चक्रा इकडं झाल्या पाहिजेत, कारण त्यामुळे स्त्रियांना.
मी 2 वर्ष झाले दर्शनाला येत आहे आणि तसेच बाकी लहान मुली, स्त्रिया भरपूर जण इथे येतात दर्शनाला. तर.
आणि भक्तांचा ह्याच्यावरती विश्वास आहे. आणि ह्याच्यामध्ये शासनाला एक माझी विनंती आहे की हा जो रस्ता आहे, रस्ता करून देण्यात यावा असं माझी विनंती आहे.